कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वसामान्यांचे आधारवड असलेल्या CPR हॉस्पिटलमध्ये चालत असलेल्या गैरप्रकारांना आळा घालावा या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने गटनेते आणि जिल्हाध्यक्ष संजय पवारसह संपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली हॉस्पिटलचे अधिष्ठाता व जिल्हा शल्यचिकित्सक यांना धारेवर धरले. तसेच जिल्ह्यातील गर्भलिंग निदानासारखे गंभीर प्रकार होऊ लागल्याने याची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करा अशी मागणीही करण्यात आली. तब्बल एक तासभर झालेल्या बैठकीत हॉस्पिटलमध्ये गैरकारभाराबाबत प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. यावेळी पवार यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना थेट फोनवर स्पीकर ऑन करून कारवाईबाबत चर्चा केली. याबाबत कारवाई करणार असल्याचे आबिटकर यांनी सांगितले.
खरं तर छत्रपती ताराराणींचा जिल्हा हा महाराष्ट्रात असून दे किंवा कुठेही असून दे, मुली जन्माला आल्या पाहिजेत, मुलींचा बर्थ रेट आहे तो वाढला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे आणि अनेक ठिकाणी जाहिराती केल्या जातात. परंतु काही कसाई, काही नालायक लोक, काही डॉक्टर्स आणि डॉक्टरच्या हाताखाली तयार झालेली काही लोक आहेत की पैशाच्या हव्यासापोटी ह्या लहान बाळाला आपल्या ज्या कळ्या असतात त्या कुरतडून टाकण्याचं पाप करतायत. आज मी दोन क्लिप दाखवल्या, त्या नराधमांना मी तर म्हणतो फाशी झाली पाहिजे, कायदे एवढे कडक झाले पाहिजे की खून आहे हा खून, एक लहान बाळ मारायचं आणि पैसे मिळवायचं हे कुठली पद्धत चालली या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आपल्या. म्हणून आबिटकर साहेबांना तुमच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांना विनंती करतोय, जसा खुनाला जो तुम्हाला सांगतो कलम आहे तो कलम ह्या स्त्रीभ्रूण हत्येला लावल्याशिवाय स्त्रीचा दर बर्थ रेट वाढणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी ज्या क्लिप दाखवली त्या नालायक लोकांना असं वाटायला नको त्या की नाही मला 10,000 रुपये जादा पाहिजे, आज 3.5 महिन्याचं बाळ आहे, 4 महिन्याला 10,000 रुपये माझे पैसे वाढतील माझे. हे क्लिपमध्ये त्याला लाज वाटत आहे, त्याची आई त्याला, बहीण त्याला, मुली कोण नाही आहेत त्याला. दुसरा म्हणतोय की हे असं काय असतं तर तुम्ही न्या आणि बाळ लावा तिथं, ते बाळ आहे ते आणि झाड लावा, नाही तर आम्ही कचऱ्यात टाकतो. असे शब्द ऐकल्यानंतर काय करायचं लोकांनी? कायदा काय करतोय? आणि कायद्याची पळवाट म्हणजे मशनर कुठने येतात, कोण लोक आहेत ही, हे ना माहीत नाही. चिरी मिरीसाठी ही लोकं सोडली जातात आणि कायद्याची पळवाट करून ही निवांत ह्याचे दवाखाने परत सुरू होतात. साध्या व्हॅनमध्ये बसून मशीन आणतात, ते मशीन बेळगावमध्ये येते का? आत्तापर्यंत बेळगाववाल्याला कुठल्या परिस्थितीत मोका लागला नाही, त्याला खुनाचा गुन्हा दाखल का होत नाही? आणि म्हणून कायद्यात बदल होणं गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि तो कायदा बदल करण्यासाठी आबिटकर साहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी यात अग्रेसर राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्रात कायदा करणं गरजेचं आहे की नाही. अशा पद्धती जर कुणी काय केलं तर खुनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि मोठी संख्या पैशाची त्यावर दाखल झाली पाहिजे, तर आणि तरच स्त्रीचा दर, जन्मदर वाढेल, तर वाढणार नाही.
नाही, एक तर CPRमधलं अतिक्रमण निघाले पाहिजे ही अनेक दिवसाची आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.
महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी जाहीर वर्तमानपत्रांच्या समोर सांगितले की आम्ही CPRमधलं अतिक्रमण काढतो. न्यायव्यवस्थेपेक्षा मोठं कोणच नाही आहे, न्यायव्यवस्थाही मोठी आहे आणि न्यायव्यवस्थेनं पार्किंग अतिक्रमण काढा म्हणून सांगितल्यानंतर कुणाच्या आता दबावापोटी भिवून भीतीपोटी अतिक्रमण काढत नसतील तर ते अतिक्रमण काढलं पाहिजे. आजही जिल्हा प्रशासनाला आम्ही सांगितलं आहे, काही अडीअडचणी आहेत त्या तुमच्यातनं चुका होत असतात, पण शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे, जिथं जिथं प्रशासनाला मदत पडेल तिथं शिवसैनिकांनी त्यांना मदत केली पाहिजे. म्हणून अजूनही सांगतो, ज्या पद्धतीनं अतिक्रमणासाठी जर शिवसेना अतिक्रमण काढण्याच्या बाजूनं राहील, सिव्हिल सर्जनना मदत करेल, डीनला मदत करेल, तसेच भ्रूण हत्याच्या बाबतीमध्ये सुद्धा जर काय कुठल्या प्रकारचा जर सिव्हिल सर्जन या महिला आहेत त्यांच्यावर जर कोण दबाव टाकत असेल, कोण राजकीय दबाव टाकत असेल तर शिवसेनेची महिला आघाडी ही ठामपणानं त्यांच्या पाठीशी राहील आणि यापुढं स्त्री भ्रूण हत्या रोखण्याचा हा एक कलमी आणि महत्त्वाचा कार्यक्रम शिवसेना घेईल.